शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
कृपाली शिंदे मॅडम येऊन वनपाल अधिकारी आहे मुक्ताईनगर, ते येऊन गेलात, पाहणी केली.
हो.
पुढचं काय कारवाई? समजा आजही या ठिकाणी आपण काल रात्री 4 कॅमेरा लावला, त्यासुद्धा काही आलं नाहीये, तर आजची प्रोसेस कशी असेल गावकऱ्यांच्या माध्यमातून?
आजची प्रोसिजर त्यांनी मॅडमांनी सांगितलं, माझ्याशी चर्चा केली, मी त्यांच्याशी चर्चा केली. मॅडम आता पुढचं प्रोसिजर कसं आहे, आता बिबट्याचं ते रातच्या कॅमेऱ्यामध्ये काय आलेलं नाही आहे, परंतु आता कसं करायचं आहे काय, तर पुढचं प्रोसिजर म्हणून त्यांनी मॅडमांनी सांगितलं, कृपाली शिंदे मॅडमांनी, की बुवा आम्ही कॅमेरे 4च्या जागी 6 कॅमेरे वाढवत होते आणि जिथे लावत होते त्याचे लोकेशन पाहून आम्ही वेगवेगळ्या आतमध्ये जाऊन लावत आहे, 6 कॅमेरे लावत होते आज रोजी. ते पाहिल्यानंतर जे काही असेल ते एव्हिडन्स मिळतील त्याच्यामध्ये पाहू आम्ही. त्यानंतर नाही सापडलं आणि गावकऱ्यांना सांगितलं की आम्ही एक यूट्यूबच्या याच्यावर आम्ही ते क्लिप देणार आहे तुम्हाला गावात दाखवायला लोकांना, ते आम्ही ग्रुपवर व्हायरल करू. ग्रुपवर टाकून त्यांना लोकांना पाहायचं की जर बिबट्या कदाचित आला गेला किंवा कसं, आणि गावातल्या लोकांना सांगितलं सार्वजनिक शौचालयाचा वापर करा किंवा कोणत्याही प्रकारे असं बाहेरच्या उघड्यावरती कोणी जाऊ नका, जेणेकरून असं वाटतं म्हणजे त्यांना बिबट्याला की माझ्या हेटला असं कोणी पक्षी आहे काय त्या याच्यामुळे भक्षक असेल त्यामुळे तो अटॅक करतो म्हणजे त्यांना.
भक्ष्य बसलेले. हे उंचाच्या उभ्याला घेत नाही, पण खाली बसलेल्या व्यक्तीवर तो अटॅक करतो,
हां नाही, आणि ह्या रोडाने जात असतील तर 2-4 लोकांचा ग्रुप बिडून बोलत झालात किंवा मोबाईलचे असं हे टॉर्च वगैरे चालू करून जाऊ येऊ शकतात ते.
गाणे वगैरे वाजवत, हॉर्न वाजवत,
आज रोजी रस्ता मोकळा केलेला आहे. आता आतमध्ये जाऊन ते 1 किलोमीटर आतमध्ये जाऊन कॅमेरा वगैरे लावतात आहे. आज म्हणजे 6 कॅमेरे लावतात तिकडे, पूर्ण रस्ता मोकळा केलेला आहे.
पुन्हा रस्ता मोकळा केलेला आहे. पण बघता कॅमेरा लावतात तर काय असं काही कुठे भक्ष्य त्याने खाण्याचा प्रयत्न केला का, कोणाला मारण्याचा प्रयत्न केला का जनावराला?
नाही अजून तर असं काही नाही, परंतु मागे आता गावामध्ये लोकांनी सगळ्यांनी सांगितलं होतं मागच्या वेळेसपासून 2 दिवसाआधी की बुवा या रोडाने दिसला आम्हाला, किंवा फॅक्टरी लोकांनाही सांगितलं होतं 2-4 लोकांनी किंवा आम्हाला इथं दिसला, त्या हिशोबाने सगळी टीम लागलेली आहे. आणि रक्षक रात्री हे तर ठोकून इथेच आहेत की ते रात्रभर आता गस्त घालून आतमध्ये कॅमेरा लावायला जातात.
तर 2 दिवस कोणत्याच प्रकारचा असं घटना घडली नाही की ज्याने कोणाला खाल्लेलं आहे.
घटना आतापर्यंत काही आलेलं नाही आहे. ते मागचा एक विषय जर काही असला तर ते मध्ये गेल्यानंतर समजेल त्यांना आता ते काय देऊन सापडतं त्यांना.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
डोंगरच राहणार, सागर शिवबाच होणार.
10 मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य, मित्र परिवार, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.